नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये खूप दिवसानंतर व्हिडिओ येत आहे आपल्या पेजवर आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केशर आंबा याबद्दल थोडी माहिती. तर हा माझ्या मागे जो पाहताय हा सगळा पाच किलोच्या बॅगमधला म्हणजेच नऊ बाय अकराच्या बॅगमधला केशर आंबा आहे मित्रांनो. आणि सगळा आंबा हा डबल बाट्यावरती बांधलेला आहे, म्हणजेच काय तर डबल कोईवरती बांधलेला हा आंबा आहे. आणि डबल कोईवरती बांधल्यामुळे त्याला जी रूट सिस्टम असते म्हणजे त्याची मुळांची संख्या असते ती डबल होते डायरेक्ट, आणि त्याच्यामुळे आपण दिलेली खतं ते अपटेक हे लवकर होतात किंवा ते जास्ती केले जातात. तर याच्यासाठी डबल बाटेवरचं रोप हे फायदेशीर पडत असतं, वाढीसाठी पण चांगलं हे डबल बाटेवरचं रोप. आता हे तर तुम्ही पाहिलं तर ही सगळी रोपं आपल्याकडे डबल बाटेवरची आहेत. हाईट वगैरे कशा पद्धतीने आहे आणि प्युअर केशर आहे मित्रांनो, आपल्याकडेच बनलेला आहे, त्याच्यामुळे आपण खात्रीशीर सांगू शकतो की हा प्युअर केशर आहे म्हणून. तुम्ही मदर प्लांट्स बघितले तर इथे वरती तुम्हाला पाहायला मिळतील, बांधावरती सगळे आपल्याकडे केशर आंब्याचे मदर प्लांट्स आहेत, म्हणजेच काय तर मातृवृक्ष आहेत आणि त्याच्या काड्या काढून आपण हा आंबा बनवत असतो. तर हा छोटा आंबा देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळालाच असेल. तोच आंबा आपण रिबॅगिंग केला तेव्हा देखील काय प्रोसेस असते ही तुम्हाला पाहायला मिळाली असेल. आणि आता हा आंबा जवळपास चार ते साडेचार फूट झालेला आहे, त्यावेळेला देखील तुम्हाला हा पाहायला मिळत आहे. अजून आपण ह्याला बुकिंग चालू केलेलं आहे, विक्री चालू केलेली आहे, पण खरी विक्री याची जूनमध्ये होते आणि जून महिन्याला अजून आपल्याकडे एक महिना अवकाश आहे. एक महिन्यामध्ये हा आंबा अजून एक पालवी येऊन जवळ आसपास साडेचार पाच फुटापर्यंत हा आंबा येणार आहे. आत्ता साडेतीन चार पा साडेचार अशी हाईट आहे आंब्याची. आता हा पूर्णपणे जसं पाऊस जवळ येईल, जसं हवामानामध्ये बदल होईल त्या वेळेला हे आंब्याची जी वाढ असते ती खूप फास्ट होत असते आणि त्यावेळेला जो आंबा वाढतो तो जवळ आसपास पाच फुटाच्या इथे येऊन थांबतो. तर अशा पद्धतीचं हे आपल्याकडे केशर आंब्याचं प्युअर केशर आंब्याचं रोप अवेलेबल आहे. आणि क्वांटिटी म्हणाल तर चाळीस हजार रोपं आपण बनवलेली आहे, चाळीस हजार रोपं आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपल्या मलकापूरच्या साईटवर नव्हे तर आपल्या लांजाच्या पंधरा एकरच्या साईटवर देखील तिथं केशर आंब्याची रोपं आहेत. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या रीलमध्ये पाहिलंच असेल, आपण नक्कीच तिथं देखील तुम्हाला एक व्हिडिओ करून दाखवूया आता कशा पद्धतीने वाढलेला आहे तो आंबा. आणि हा आपला आहे हा मलकापूरच्या साईटवरचा, म्हणजे आपली मेन ब्रांच शैलेश नर्सरीची मेन ब्रांच जी मलकापूरमध्ये आहे त्या ठिकाणचा हा आंबा आहे मित्रांनो. आणि हाईट वगैरे क्वालिटी क्वांटिटी सगळं पाहू शकता तुम्ही, एकदम सुपिरियर क्वालिटी आहे. आणि तुम्हाला नुसतं आंबा देऊन होत नाही मित्रांनो, आंबा तुम्ही विकत घेतला म्हणजे आमचं कर्तव्य संपलं असं नाही. ज्या वेळेला तुम्ही आमच्याकडून आंबा, चिक्कू, फणस, शेवगा कोणतंही फळझाड किंवा कोणतंही झाड घेता त्यावेळेला त्या झाडाची पुढं घ्यायची काळजी आणि त्याच पद्धतीने सगळं शेड्यूल तुम्हाला दिलं जातं आणि ते शेड्यूल तुम्ही फॉलो केल्यानंतर अतिशय उत्तम झाडं होतात मित्रांनो.
कटिंग कधी करायचं, त्याला मोहर कधी पकडायचा, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सांगत असतो. आणि आम्ही सांगितलेल्याप्रमाणे जर का तुम्ही बाग तयार केली तर ती अतिशय उत्तम बाग तयार होते मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्ही इथे खाली कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, येणं तुम्हाला शक्य नसेल तर त्या नंबरवरती एकदा कॉल करा, ह्याच्याबद्दल माहिती घ्या, ह्याच्या फोटो घ्या, ह्याचे रेट घ्या मित्रांनो. तुम्हाला रेट वगैरे सगळे तिकडेच दिले जातील. रेट आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत नाही, कारण की आपल्याकडे हा जो आंबा आहे डबल बाट्यावरचा, तसाच आपल्याकडे सिंगल बाट्यावरचा देखील आंबा मिळतो, ह्याच्यापेक्षा कमी हाईटचा देखील मिळतो. ह्याच्यापेक्षा ही नऊ अकराची बॅग आहे, आपल्याकडे आठ बाय दहाच्या बॅगमध्ये सुद्धा आंबा मिळतो. आणि त्याचमुळे आपल्याकडे व्हरायटी भरपूर आहे. तुम्हाला वेगवेगळे बॅग साईजमध्ये आंबा मिळत असल्यामुळे ऑप्शन्स भरपूर आहेत. तुम्हाला ते सर्व ऑप्शन्स तिथे व्हॉट्सअपला मिळतात, तुम्हाला फोटो मिळतात, रेट मिळतात. त्याच्यासाठी तुम्हाला नेहमी सांगत असतो की खाली कोपऱ्यामध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती एकदा अवश्य तुम्ही कॉल करा, माहिती घ्या, फोटो घ्या, रेट घ्या. तशाच पद्धतीने येणं शक्य असेल तुम्हाला तर एकदा व्हिजिट करायला विसरू नका. आपली नर्सरी ही शैलेश नर्सरी मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील आपली पस्तीस एकर आणि रत्नागिरी जिल्ह्यातील पंधरा एकर अशी एकूण पन्नास एकरमध्ये विस्तारलेली आपली शैलेश नर्सरी आहे. तर व्हिजिट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पाठवायला, त्यांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला देखील विसरू नका. धन्यवाद.